अन बिबट्याने गाडीत बसलेल्या मुलाच्या अंगावर घेतली उडी, मुलगा जखमी. जंगल सफारी करताना आवश्यक ती काळजी आणि सुरक्षा घेण्याचे निर्देश आणि सूचना वन विभागाच्या अधिकाऱ्याकडून दिल्या जातात. पण काही पर्यटक या सूचनांकडे दुर्लक्ष करतात आणि मग काही घटना घडल्यास वन विभागावर दोषारोपण करतात. जंगल सफारी करताना थोडाही निष्काळजीपणा कसा अंगलट येऊ शकतो याची प्रचिती जंगल सफारी करणाऱ्या एका कुटुंबाला आली आहे. त्याचे झाले असे की एक कुटुंब जंगल सफारी करत असताना त्यांना बिबट्यांचे दर्शन झाले. त्यावेळी वाहन चालकाने गाडी थांबवली. दरम्यान वाहनात बसलेला एक मुलगा वाहनाची खिडकी उघडून बिबट्याला बघत होता. इतक्यात बिबट्या वाहनाजवळ गेला आणि त्याने उघड्या खिडकीतून खिडकीजवळ बसलेल्या मुलावर हल्ला केला. यात मुलगा जखमी झाला. ही घटना बेंगळुरूच्या बन्नेरघट्टा बायोलॉजिकल पार्कमध्ये घडली असल्याचे सांगितले जात आहे. 16 ऑगस्ट रोजी ही घटना घडली. यावेळी पर्यटकांनी सफारी करताना गाडीची खिडकी उघडली होती. यावेळी 13 वर्षाचा चिमुकला गाडीतून बाहेर डोकावून पाहत होता. याचवेळी गाडीच्या बाजूने एक बिबट्या जात होता. बिबट्याला गाडीची खिडकी उघडी दिसताच उड्या मारू लागला. यावेळी त्याने 13 वर्षाच्या मुलावर हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार मुलाच्या हातावर बिबट्याने वार केला असून गंभीर जखमी झाला आहे. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. कर्नाटक राज्य पर्यटन विकास संस्थेचे एक वाहन सफारीसाठी बन्नरघट्टाच्या राष्ट्रीय उद्यानात गेले होते. यावेळी जंगली सफारीचा आनंद घेताना ही घटना घडली. मुलाला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्याच्यावर उपचार करण्यात आला असून त्याची प्रकृती स्थिर आहे. अनेक नेटकऱ्यांनी पर्यटकांना निष्काळजीपणा नडल्याचे म्हटले आहे. जंगल सफारी करताना खिडकी उघडी ठेवणे बिबट्याला, सिंहाला, वाघाला चिथावणी देण्यासारखे असल्याचे म्हटले आहे. तसेच अनेकांनी उद्यानाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केले आहेत.